DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही महिन्यांपासून नाशिक शहरातील उद्यान आणि जॉगिंग ट्रॅक्समधील झाडांना वेळेवर आणि पुरेसं पाणी मिळत नसल्यानं झाडं कोमेजल्याचं बघायला मिळत आहे. यामुळे समृद्ध नाशिक भकास होत चाललंय. अनेक संस्था, वृक्षप्रेमी संघटना, ज्येष्ठ नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांच्याकडून नवनियुक्त मनपा आयुक्तांकडे या संदर्भात तक्रारींचा पाढा वाचला गेला. दरम्यान या तक्रारींनंतर मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी आक्रमक भूमिका घेत उद्यान विभागाला उपाययोजना करण्यासाठी आठवडाभराचा अल्टिमेटम देण्याबरोबरच या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. उद्यान आणि जॉगिंग ट्रॅकमधील लाईट्स आणि इतर वस्तूंची देखील मोठ्या प्रमाणावर मोडतोड झाली असून त्याकडे देखील संबंधित विभागाकडून लक्ष दिलं जात नाहीये. तर ठेकेदारही नियमित काम करत नसून त्यांच्यावर उद्यान निरीक्षक, विभाग प्रमुख आणि उद्यान अधीक्षक यांचं कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नसल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर शहरभरात सुरू आहेत. याचीच गांभीर्यानं दखल घेत उद्यान विभागाच्या कामकाजामध्ये सुधारणा होण्यासाठी प्रत्येक आठवड्याला उद्यानांची पाहणी करून त्यांचा साप्ताहिक अहवाल अतिरिक्त आयुक्तांकडे सोपवण्याचे आदेशही मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी दिले. यामुळे शहरभरातील वृक्षप्रेमी संघटना, ज्येष्ठ नागरिक, जॉगर्स, पर्यावरणप्रेमी आणि सर्वसामान्य नाशिककरांकडून मनीषा खत्री यांच्या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. तर या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांचं धाबं यामुळे चांगलंच दणाणलं आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.